75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाल्यानंतर तुम्हाला अंधारात राहावं लागलं 10 दिवस. त्याची कुणाला कीव आली नाही, मया आली नाही. लेकरं बाळ घरात कसे राहत असतील, त्यांना डास कसे चावत असतील, त्यांनी कसं जीवन जगत असतील. अरे AC मध्ये राहणाऱ्या हरामखोरांनो, त्या गोरगरिबाचं दुःख तुम्हाला कवा कळणार आहे? ही तुम्हाला देवीच्या साक्षीने त्या लेकरावानी अभ्यास कसा करावा? शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो, ग्रामीण भागात जन्माला आलो म्हणून आम्ही पाप केलो का? भविष्यात कुणी अंधारात ठेवणार नाही अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी या विधानसभेमध्ये निवडून देण्यासाठी आशीर्वाद. जय मल्हार मित्रमंडळाच्या आई जगदंबेची पूजा आणि आरती करण्याचा मान आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि गाववाल्यांनी दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व पदाधिकाऱ्याचं, गावातील सर्व देवी भक्ताचं, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आज या ठिकाणी आपल्या जगदंबा मातेचा आशीर्वाद घेण्याची संधी आपण उपलब्ध करून दिला. मी या प्रसंगी जगदंबा मातेला एवढीच प्रार्थना करतो की आमच्या या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकरी बांधव, दीनदलित, दुबळे, उपेक्षित शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, महिला, विद्यार्थी या सर्वांना तुझं छत्र असू दे, तुझी छाया यांच्यावर असू दे, तुझे आशीर्वाद आमच्या सर्वांवर असू दे, अशा प्रकारची प्रार्थना करतो. आज आई जगदंबे इथं काका बोलत होते, तुम्ही जर नसतो तर आमची आई अंधारात बसली असती म्हणले. तर काका, मी नसतो तर आई अंधारात बसली असती असं म्हणणं चूक आहे. उद्या आईची स्थापना होणार आहे म्हणून मला आईनंच पाठवलं होतं तुमच्या गावामध्ये.
आणि आईनं सांगितलं की नवरात्राच्या या उत्सवामध्ये माझं आगमन होणार आहे, बालाजी तू उत्तर मध्ये जा आणि तिथल्या काय अडीअडचणी बघ आणि या लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक कर, हे माता जगदंबेने सांगितलं. आणि मी योगायोगानं आलो. मी माझ्या राजकीय उद्देशासाठी गाठीभेटी घेत होतो. गाठीभेटी घेत असताना थोडस अलीकडल्या कच्च्या रस्त्यानं आलो. कच्चा रस्ता काही संपता संपेना, कुठं काही दूर दूरवर उजेड दिसेना. म्हणलं रस्ता चुकला, आपण आता लिंबुटीत जाता, लिंबुटीच्या नदीमध्ये. मग कसं तर बघत बघत जरा जपून दबकत दबकत आलो. गावाची एक भिंत दिसली त्या चौकाच्या पलीकडली. अरे हाय हाय गाव हाय म्हणले इथं. मग गावात आल्यावर बघितलं, म्हणले लाईट नाही का? असं म्हणले लाईट आज नाही म्हणले, 10 दिवसापासून लाईट नाही म्हणले. अरे मग 10 दिवसापासून लाईट नाही तुम्हाला राग ना, काय करावं म्हणले. 100 ठिकाणी गेलो पण आम्हाला कुणी काही दाद दिना, फिर्याद दिना. पण त्याच वेळेस मी हनुमंतरायाच्या मंदिराच्या समोर तुम्हाला साक्षीनं सांगितलं, तुमच्या गावाची लाईट उद्या संध्याकाळी लागलेली असेल आणि उद्या सकाळी मात्र तुम्ही 10-5 जण या. आणि तुमच्यातले बी काही 10-20 जण 10-15 जण आले. आमचे 10-20 कार्यकर्ते तिथे गेलो, त्यांना सांगितलं आज संध्याकाळी लाईट लागेपर्यंत बालाजी पाटील इथून उठणार नाही. मग अधिकारी नव्हते, त्यांनी हात जोडून विनंती केली, म्हणले आजच्या आज लाईट लावता. केले त्यांनी प्रयत्न, डीपी काढून नेला, डीपी आली पण उशिरा आली आणि त्या बालाघाटपाशी ठेवली. ठेवली तर ठेवली, त्यांचं पाप काहीतरी उघडं पडणी म्हणून फेल डीपी दिली तुम्हाला. मग इथं आली फेल डीपी लावली, ती निघाली फेल. अरे म्हणलं काय तुम्ही चेष्टा लावली आहे का म्हणलं. तर त्यांना कुणीतरी सांगितलं होतं की तिथं डीपी बसवू नका. इथं लाईट चालू झाल्याची माहिती मिळाली काही लोकांना. तुम्हाला कायम अंधारात ठेवायचा मनसुबा असणाऱ्या लोकांना हे वाईट वाटलं आणि त्यांनी तुमच्या इथं फेल डीपी दिली, फेल डीपी. मग सांगितलं जर इथं जर फेल डीपी जर तुम्ही देणार असाल तर तुमचं MSCB fail करण्याचं काम आम्ही करू. आणि मग त्यांना सांगितल्यानंतर मी वरी कार्यकारी अभियंत्याला बोललो, सीईला बोललो, एसईला बोललो आणि सर्वांना सांगून लगेच दुसऱ्या दिवशी डीपी बदलून दिली आणि काल तुमची लाईट लागली. त्याच्यामुळं मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो, ही लाईट तर खूप छोटा विषय, तुमच्या हक्काचा विषय आहे. अरे, स्वातंत्र्याच्या पूर्वी सुद्धा काळ असा नव्हता. आज 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाल्यानंतर तुम्हाला अंधारात राहावं लागलं 10 दिवस. त्याची कुणाला कीव आली नाही, मया आली नाही, दया आली नाही. लेकरं बाळं घरात कसे राहत असतील, त्यांना डास कसे चावत असतील, त्यांनी कसं जीवन जगत असतील. अरे, AC मध्ये राहणाऱ्या हरामखोरांनो, त्या गोरगरिबाचं दुःख तुम्हाला कवा कळणार आहे? ही मी तुम्हाला देवीच्या साक्षीने सांगतो. त्या लेकरावानी अभ्यास कसा करावा? शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो, ग्रामीण भागात जन्माला आलो म्हणून आम्ही पाप केलो का? शेतकरी म्हणजे अन्नदाता आणि या अन्नदात्याला 10 दिवस उपाशी अंधारात ठेवणाऱ्या हरामखोरांनो, तुमची अवस्था चांगली होणार नाही. तुमची अवस्था इतकी दुरावस्था होईल. जगदंबा माते या हरामखोराचं या निवडणुकीमध्ये निर्दालन कर आणि आमच्या या मायबाप जनतेला भविष्यात कुणी अंधारात ठेवणार नाही अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी या विधानसभेमध्ये निवडून देण्यासाठी आशीर्वाद दे. मित्रांनो, तुमची लाईट तर लावूच, पण तुमच्या दैनंदिन गरजा, आरोग्य आहे, पाणी आहे, दवाखाना आहे, वीज आहे, अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, या सगळ्या दैनंदिन गरजा पूर्ण केल्यानंतर आपल्या भागातल्या तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी आपल्या भागामध्ये एक चांगला उपक्रम भविष्य काळामध्ये राबवण्याचा माझा संकल्प आहे. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीच्या हाताला सुद्धा या भागामध्ये काम मिळालं पाहिजे. त्यांच्या हाताला काम देऊन लघु उद्योगाच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून या माझ्या माता भगिनीला काम देऊन या लघु उद्योगाच्या माध्यमातून जो उत्पादित केलेला माल आहे तो माल त्याला मार्केट मिळवून देण्याचं काम मी बालाजी पाटील चाकूरकर तुमच्या जगदंबेच्या साक्षीने सांगतो, हे करण्याचं काम करणार आहे. म्हणून मला आणखी 15 आरती आहेत. आता तर दुसरी आरती झालेली आहे. अनेक गावातील जगदंबा मातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मी आपल्या सर्व जगदंबा मातेच्या भक्तांना मी फक्त प्रार्थना करतो की बालाजी पाटील चाकूरकर 40 वर्ष झालं दीनदलित, दुबळ्या, उपेक्षितांना, शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, महिला आणि विद्यार्थी आणि 12 बलुतेदार आणि 18 लुतेदारांसाठी रस्त्यावर उतरून काम करणारा रस्त्यावरचा लढवय्या कार्यकर्ता आहे. तुमच्यासाठी मी अहोरात्र झटणार आहे. तुमचा मला आशीर्वाद पाहिजे.
बालाजी पाटील हा एकटा नाही, हे उत्तर रुईतल्या लोकांनी सांगितलंय. आज या ठिकाणी जे 200-300 लोकांची गर्दी या ठिकाणी जमली आहे, त्याचं कारण त्यांनी गर्दीतून सांगितलंय, बालाजी पाटील तुम्ही एकटे नाही तर अख्खा संपूर्ण गाव तुमच्या पाठीमागे आहे. अशा प्रकारचा संदेश या आरतीच्या माध्यमातून आपण सर्वांनी दिलाय. म्हणून नुसती तुमची वीज लावून, तुमचे मतं घेऊन मी विधानसभेत जाऊन तुमचा विश्वासघात बालाजी पाटील आयुष्यात करणार नाही. मी विधानसभेत गेल्यानंतर तुमचे जे रस्त्याची दशा झालेली आहे, ती रस्त्याची दशा, ती दुर्दशा, ती बदलण्याचं काम करणार आहे. काम खूप करायचं आहे, बोलायचं खूप आहे. मी पुन्हा तुमच्या गावामध्ये येणार आहे. तुम्ही कधी मला हाक मारा. वाजिद भाई, मला कधी हाक मारा. बालाजी पाटील एका फोनवर तुमच्या दारात येणारा उमेदवार आहे, दारात येणारा माणूस आहे. तुम्हाला त्याच्या दारात जायची गरज नाही. अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे. तुमच्या कुठल्याही समस्या असतील त्या समस्या बालाजी पाटलाला सांगा. ती समस्या विनामूल्य सोडवण्याचं काम बालाजी पाटील चाकूरकर करेल, यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळं मला पुढील आरत्यांना जाण्यासाठी थोडस घाई असल्यामुळं आपल्या सर्वांची मी आता जगदंबा मातेचं दर्शन घेतले. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आजूबाजूला पण खूप लोक जमा झालात, त्या सर्वांचं मी या धरणी मातेचं दर्शन घेऊन आपलं चरण स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज बहुजनांचा.